हाय, नमस्कार मित्रांनो. तर मी आली शेळ्यांना गवत न्यायला. तर बघा की गवतच नाही कुठंच. तर असं भीती वाटते या गवताला तर खरं आली या. 4:30 वाजलेत बघा. तो बघा कसं कडणी बघा, हा रस्ता या सगळा ऊसच आहेत, इथून तिथून सगळा ऊस या. आणि एकटीच चालली या गवताला. तर काय करायचं, गवतच नाही, त्यामुळे लय लांब लांब फिरावं लागतं या. आणि इकडून चार या, ही सगळं झाडं ही गवतच झाले आणि इकडून तर सगळा ऊसच या. तर भीती वाटते एकटीला, कुणीच नाही एवढ्या आजूबाजूला माणूस. तर एकदम खसखस वाजलं ऊसात. आधीच बिबट्याचं भीती सुटली ना, तर मला वाटलं बिबट्याच बसला काय नो माझ्या पायातल्या पट्ट्यांच्या घुंगराचा आवाजाने म्हणलं उठला वाटतं आता. इतकं काळजात असं कस्तुरी झालं ना, नुसतं धड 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 करायला लागलं. आता म्हणलं इथं कोणीच नाही म्हणलं, आता बिबट्याचं बाहेर आला. आणि कडवाळे पाठीमागं, त्या कडवाळात मला असं चिमण्या बिमण्या असं बसल्या का ना, त्याच्या उडताना पानांचा आवाज येतो. तर मला वाटलं की बिबट्याचा आला, आता काय खरं नाही म्हणलं, आता कुठं पळावा आणि किती पळावं हे समजा नाही मला. तर चालता चालता असाच विचार आला की जाऊ द्या, आलं तर काय आपल्या हातात खुरप आहे म्हणलं. <laughs> मला पळत आला की खुरप्याने डावचायचं. तर कसं आहे ना, आता आपल्याला सुचतं की मी हे करीन, मी ते करीन, मी त्याला असं करीन, मी मारीन, मी पळन, मी आरडाओरडा करन. ज्यावेळेस समोर येतं ना त्यावेळेस काही सुचत नाही, त्यावेळेस काय होईल तुम्हीच सांगा. तर कुठंच गवत नाही, कुठंच, सगळीकडं मोठं मोठं ऊस येतं. आणि बघा ऊस तुटून गेल्यात, कारखाना तर चालू झालाय, तुम्हाला तर माहिती आहे. वसाड दिसतंय सगळं, एकटीच वनवना हिंडती गवतासाठी. गवत तर किती लागते आपल्या दोन शेळ्यांसाठी, पण लय लांब लांब फिरावं लागतंय. तो का सगळीकडं पटांगणात तिकडं ऊशी तुटून गेलेली. आता पाऊस झालाय, पावसामुळे लय गवत झालं होतं, तर औषध बिवषध मारलंय शेतकऱ्यांनी. कसं इचुकाट्याचं पण त्यांना पण भ्याच. तो का सगळं औषध मारलंय, तुम्हाला पांढरं पांढरं दिसतच असन. तर ही सगळं बांध दिसतोय पांढरा पांढरा, तर सगळं पिवळंच पडलंय, पांढरंच पडलंय गवत, औषध मारून वाळून गेले पार. तर गवतच नाही, काय करायचं मित्रांनो सांगा तुम्ही पण. कडेने का असलं गवत आहे ह्याचं आपलं पुणेरी हे, ते तर काय शेरडं खात नाही. तर तर व्हिडिओ काढायचं म्हटलं तर मला सांगायचं होतं की वाघ आला वाटतं आमच्या इकडं. वाघाचं जास्त भीती वाटली आणि ऊस आला तर काही खरंच नाही बाबा सांगायचं का. हो का, आलाच ऊस. इथं एवढं एक तुकडं तुटलेलं आहे ऊस की परत ऊस, सगळीकडं ऊसच ऊस. लय भीती वाटते. इकडं पण सगळा बारीकच ऊस आहे, बारीक लागण असन कोणाची तर ऊसच ऊस. तर बरंच लांबपर्यंत आली मी घरापासून, तर कुठंच गवत नाही. आता काय करायचं, मोठा प्रश्न पडला या. गवत जर नाही सापडलं तर हाय असं मोकळं जावं लागन माघारी. ह्या मोठ्या ऊसात तर काय या, गवत नाही, ऊस तुटून जाणार, कोण लागणी करणार, कोणाचा खोडवा निडवा असणार, कवा ती खोडवा येईल तेव्हा त्यात गवत होणार, मग काढायला यायचं. लय अवघड आहे बाबा. स्वतःच थोडं तरी रान पाहिजे, गुंठाभर तरी पाहिजे. गुंठाभर कसं आपल्या दोन शेरडांसाठी गुंठा लय झाला आपल्याला, नसल्या परत गुंठाभर तरी पाहिजे. पण काय करता मित्रांनो, गरिबी पण अशी की कुणाच्या नशिबी येऊ नये. हो का, सगळा ऊस आहे. बरंच लांब आली मी तर कुठंच गवत नाही आणि कुणी चितपाखरू दिसा नाही एक पण इथं. आता मी इकडं रस्त्याने कुठपर्यंत पण जाईन तर तो सगळा ऊसच ऊस आणि हे सोडीलाच आलेला ऊस सगळाच, कुठंच गवत नाही की बागार लागण आहे की दुसरं पीक आहे की त्यात मी गवत काढीन किंवा काहीच नाही. तर अशी वेळ आली की आता माघारी जायची वेळ आली, कुठंच गवत नाही आता. आणि भीती पण वाटते हा की बिबट्याचं भ्या सुटलंय वाटतं असं की खरंच इकडं बारामतीला बिबट्या आलाय काय, बसला काय ऊसात. परत बिबट्या सोडलं तर भीती पण वाटती, कुणी ऊसातनं निघायचं भ्या वाटतं, भ्या दाखवायचं काय कोणाचं मनातलं सांगता येत नाही, मुदाम भ्या पण दाखवायला लागले तर. मग काय चाललंय तर गारटा कस काय म्हणतो या, आहे का थंडी तुमच्या इकडं? तर आता थंडीच चालू झाली बघा एवढ्या 8 दिवसात तर भरपूर थंडी वाजते या. हातापाय तर काय चांगलंच राहणार तुम्हाला माहिती आहे, सगळं खवलेवाणी झाल्यात असं म्हणजे किती व्यासले लावा आणि किती काही करा, ओढून धरल्यावानी नुसतं हातपाय तोंड होतंय नुसतं. तो का मित्रांनो बरंच लांब आली या. तर हो का इकडंच बारीक ऊस आहे, तर इकडं पण खुरापलेलंच आहे सगळं. तो का तिकडं पण बाया बसल्या, तर बाया लय लांब आहेत, नाही दिसायचं तुम्हाला. तर गवतच नाही बघा इकडं, बरंच लांब आली, सगळीकडं ऊसच ऊस बघा.
तर काय करावं मित्रांनो, काय समजा नाही बाबा. त्या दोन शेरडांना काय घालावा हे समजा नाही मला तर. माघारी जावं का काय करावं? माघारी जावं लागणार आहे. काय कुठं गवत दिसेना, इकडे सगळं ऊसात खुरापलेलं दिसतंय या. डोकं चाला नाही आता, कुठपर्यंत जावं. तर बघते हसलं तर. तर बघा व्हिडिओ कसा वाटतोय तुम्हाला सगळ्यांना. आणि बिबट्यापासून पण सावध राहा. लहान मुलांना आपल्या काळजी घ्या, लहान मुलांची पण. असं रानावनात काही एकटं कोणी जाऊ नका. एक दोघं संघाला असलं म्हणजे बरं आहे. आणि हातात एखादं चांगलं लोखंड म्हणा लाकूड ठेवायचं शक्यतो. तर चला बाय मित्रांनो.